कुर्या सदा मंगलम शुभमंगल सावधान. सफल करावे लग्न कार्य हे शुभमंगल सावधान सावधान, शुभमंगल सावधान. सौभाग्याची तू तर राणी रुक्मिणी भाग्यवती. श्रीकृष्ण परमात्मा आले मंडपी तुझ करण्या सौभाग्यवती. लाडकी लेक तू भीष्मक राजाची जातेस सोडून तू आज मायेच्या प्रेमासी. मिलन प्रसंगी दोन जीवांचे आप्त प्रसंगी दोन जीवाचे झाले आप्त बांधव. कुर्या सदा शुभ मंगल सावधान. तळ हाताचा पाळणा दोन्ही डोळ्याचा आईना. नटली कस्तुरी जैसी वागवली मैना. लाडाची लेक बाई हरवून साजरी. आज माहेर सोडून कशी चालली सासरी. जीवातला जीव केला आम्ही तुमच्या हवाली. आता तुम्ही माय बाप इच्या जीवाची सावली. जीव खालीवर होतो तुला पाठविता राणी. एका डोळ्यामध्ये आनंद एका डोळ्यामध्ये पाणी. कुरिया सदा शुभ मंगल सावधान. जा सुखाने नांदायला तू मुली. आजवर होती तू आमुची या घरची. आजच झाली तू परक्या घरची. जा सुखाने नांदायला तू मुली. नवमास तू कष्टविले दुःख झाले त्या देहाला. केव्हा भेट देशील आय्या जीवाला आय्या जीवाला. जा.